शिक्षण क्षेत्र अनैतिकपणे वापरल्या गेलेलं आहे. म्हणजे त्याची नियुक्ती नाही, मान्यता नाही शिक्षणाधिकाऱ्याची, पण शालार्थ ID मध्ये त्याचं नाव सहभागी करण्यात आलं. बेमानी, डाकूपणा, लूटमार करण्याचं टीमवर्क आहे. हे टीमवर्क केलं गेलं आहे, प्रत्येकाला माहीत होतं, पण सर्वांनी पैसे खाण्याच्या पार्टनरशिपच्या धंद्यामधला रोल पूर्ण केलेला आहे. अधिकारी जे पकडले गेले आणि जे पकडले गेले नाही त्यांच्या अमाप संपत्तीच्या तर खूप चर्चा आहे. सगळा फ्रॉड जो आहे तो यांनी एकत्र बसून ठरवूनच केलेला आहे. एक वाघमारे निलेश जे अधीक्षक होते प्राथमिक विभागाचे, आणि दुसरे मेंढे जे शिक्षण उपसंचालक होते नागपूर विभागाचे. खरं म्हणजे पोलीसला सापडत नाही ही बातमीच मनाला न पटणारी आहे. अनेक विषयावर राजकारणात खूप जोरजोराने बोलणारे आज कसे काय मूग घेऊन बसले आहे याचं आश्चर्य तर शिक्षक म्हणून मला आहे. तो अजून पकडला जात नाही आहे. त्या सगळ्यांना पकडून सेंट्रल जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था करणे ही खरं म्हणजे काळाची गरज आहे.
या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी gaurav mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या काही दिवसापासून नागपूर जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये जो बोगस शिक्षक भरतीचा घोटाळा गाजत आहे, यामध्ये प्रामुख्याने बॅकडेटमध्ये जे शालार्थ ID काढण्यात आल्या, त्याची एरियर्स उचलण्यात आले, तुकडी मान्यता घोटाळा असतील, बोगस शालेय विद्यार्थी घोटाळा, असे वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळ्या पातळीवर ज्या पद्धतीनं शाळांमध्ये घोटाळे उघडकीस येत आहेत त्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली आणि एकंदरीत शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्येकालाच वाटतंय की आपली नियुक्ती ही बोगस आहे का, आपली संस्था ही बोगस आहे का, आपल्या नियुक्ती कशा पद्धतीनं झालेली आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं आता SITचा सुद्धा तपास सुरू आहे, SITने वेग घेतला आहे आणि यामध्ये अनेक महत्त्वाच्या अटक देखील होत आहेत. याविषयी मागच्या काही दिवसांपासून जवळपास 10 वर्षापासून काही लोक सुद्धा याविषयीचा प्रश्न मांडत होते, वारंवार त्याचा पाठपुरावा करत होते आणि अधिवेशनामध्ये देखील सभागृहामध्ये याविषयी शासनाचं लक्ष वेधत होते, परंतु त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही. खास करून शिक्षक आमदार नागो गाणार यांनी याविषयी प्रामुख्याने मुद्दा उचलला होता आणि वारंवार त्यांनी याविषयीचं लक्ष वेधलं होतं, परंतु हा मुद्दा कुठेतरी शासनाने गंभीरपणे घेतला नव्हता. मात्र आता हा मुद्दा पुढे आलेला आहे आणि यामागची नेमकी कारणं काय आहेत, कारण स्वतः माजी आमदार, माजी शिक्षक आमदार नागो गाणार हेच याविषयी आपल्याला सांगू शकतात की हा नेमका मुद्दा काय होता, आता कशा पद्धतीनं पुढे आलेला आहे आणि यामधील बारकावे काय आहेत. त्यामुळं आम्ही स्वतः आज त्यांच्या भेटीला आलो आहेत आणि त्यांची एक सविस्तर मुलाखत आपण करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा नेमका घोटाळा काय आहे. तर गाणार सर, आपलं ॲट पोस्ट मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण मागच्या काही दिवसांपासून म्हणजे जेव्हापासून तुम्ही आमदार आहात त्या दिवसापासून हा घोटाळा आहे असं तुम्ही वारंवार सांगत होतात. याविषयी अधिवेशनामध्ये तुम्ही प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत, परंतु हा घोटाळा आता उघड झालेला आहे, आता याविषयी कारवाई होत आहेत. अगोदर कारवाई का झाली नाही, नेमकी आता कारवाई का होत आहे?
हा घोटाळा नेहमीच शिक्षण क्षेत्रात होत आलेला आहे, पण 2 मे 2012च्या शासन निर्णयानंतर या घोटाळ्याला गती मिळाली. त्या काळात मी आमदार म्हणून निवडून आलो. या विषयाला शासन दरबारी, विधिमंडळात, सभागृहात चर्चेच्या निमित्तानं वारंवार उचलण्यात आलं. भ्रष्ट संस्थाचालक कसा पैसा उकळतात याची माहिती देण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न मी केला, परंतु कोणत्याही पक्षाचं शासन असो त्यांनी या घोटाळ्याकडे गंभीरपणे लक्षच दिलं नाही. याचं मुख्य कारण काय असावं, तर शिक्षण क्षेत्रामध्ये राजकीय पक्षांचा जो धुडगूस आहे ते त्याचं मुख्य कारण आहे. राजकीय पक्ष शिक्षण क्षेत्राला आपल्या ताब्यात ठेवू इच्छित आहे आणि शिक्षण क्षेत्रात पैसा कमवता येतो त्या संधीचा उपयोग आपल्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना घेता यावा हा मूळ उद्देश ठेवून राजकीय पक्षांनी शिक्षण क्षेत्रात धुडगूस घातला आहे आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी यातून पैसा कमवण्याचा धंदा शिक्षण क्षेत्रात सुरू केला. त्यामुळे शासनाकडून पाहिजे तेवढे गंभीरपणे दखल यापूर्वी घेण्यात आली नव्हती. आत्ता मात्र देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात दखल घेण्यात आली आहे, याबद्दल आनंद आहे, समाधान आहे, पण ती अपुर आहे. कारण जी दखल घेण्यात आली ती फक्त नागपूर जिल्ह्यापुरती आहे.
नागपूर
जी SIT नेमण्यात आली ती पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी नेमली, यांच्या अधिकारात असलेल्या प्रकरणाची चौकशी करण्याकरता नेमली.
संपूर्ण महाराष्ट्रापुरती व्हायला पाहिजे. सर, एक महत्वाचा प्रश्न जो आहे की नेमका हा घोटाळा काय आहे, कारण अनेक लोकांना हे समजूनच राहिलं नाही की बॅकडेटमध्ये कसं काय दाखवू शकतात, मग कोणाच्याच लक्षात का आलं नाही, विदाऊट प्रस्ताव यांची शालार्थ ID कशी बनवण्यात आली, हा नेमका घोटाळा काय साध्या माणसाला कसा काय समजेल?
हा घोटाळा कागदोपत्री ऑनलाईन करण्यात आलेला आहे.
नियुक्ती बॅकडेटमध्ये दाखवली. उदाहरण, एखाद्या माणसाची नियुक्ती 2020 मध्ये केली, प्रत्यक्षात तो 2020 मध्ये शाळेत आला, पण त्याला 2014, 2013, 2015 पासून दाखवलं आणि त्याचा पगार 2012, 13, 14 पासून 2020 पर्यंतचा बॅकडेटेड अरियर्सच्या रूपात काढला आणि 2020 ज्यावेळेस तो आला त्यापासून नियमित पगार काढला, तोही लुटला. नियुक्ती करताना त्याच्याकडून 40 लाख रुपये प्रत्येकी घेतले, त्याची मान्यता करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याकरताही पैसे घेतले, शालार्थ ID करताही प्रयत्न केला आणि त्याकरताही पैसे घेतले. पण मुळात काही प्रकरणं इतकी भयंकर आहेत की मुळात कागदोपत्री सुद्धा नियुक्ती दाखवली नाही, डायरेक्ट शिक्षण उपसंचालक कार्यालयातून शालार्थ ID ही तयार करण्यात आली ऑनलाईन पद्धतीने. म्हणजे त्याची नियुक्ती नाही, मान्यता नाही शिक्षणाधिकाऱ्याची, पण शालार्थ ID मध्ये त्याचं नाव सहभागी करण्यात आलं आणि त्याचा पगार वेतन पथकातून काढण्यात आला. आणि 1-2 महिन्याचा नाही तर 5 वर्ष, 4 वर्ष, 3 वर्ष असे अनेक वर्षाचा एकत्रित पगार उचलण्यात आला.
सर, SIT ने सुद्धा म्हटलं की एक अस्तित्वात नसलेले शिक्षक दाखवण्यात आले, म्हणजे काय?
अस्तित्वात नसलेले म्हणजे शिक्षक म्हणून शाळेत आलेच नाही, ते कुठेतरी कोणीतरी व्यक्ती आहे, त्याचं नाव फक्त रेकॉर्डवर घेतलं, शिक्षक म्हणून रेकॉर्डवर दाखवलं आणि त्याच्या नावाने बँकेत खातं उघडलं, त्याच्या खात्यात पैसा जमा झाला, त्याच्या नावाने अरियर्स बिल काढण्यात आलं, मंजूर करण्यात आलं आणि अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही असं जो सामान्य माणूस विचार करतो ते चूक एवढ्या करता आहे की अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं, त्या सगळ्यांनी मिळून हा फ्रॉडच केला आहे. हे टीम वर्क आहे. बेमानी, डाकूपणा, लूटमार करण्याचं टीम वर्क आहे. हे टीम वर्क केलं गेलं आहे, प्रत्येकाला माहीत होतं, पण सर्वांनी पैसे खाण्याच्या पार्टनरशिपच्या धंद्यामधला रोल पूर्ण केलेला आहे, त्यामुळे सर्व दोषी आहेत.
यामध्ये आता अनेक अधिकाऱ्यांची संपत्ती देखील पुढे येत आहेत. काही लोकांचे रिसॉर्ट असल्याचं सांगण्यात येत आहेत, काही लोकांचे मोठमोठे बंगले, काही लोकांचे लँड डेव्हलपरमध्ये आलेले आहेत. त्यांच्या संपत्तीची देखील चौकशी व्हायला पाहिजे.
अधिकारी जे पकडले गेले आणि जे पकडले गेले नाही त्यांच्या अमाप संपत्तीच्या तर खूप चर्चा आहे, पण संस्थाचालक, भ्रष्ट संस्थाचालक यांच्याही अमाप संपत्तीची जोरदार चर्चा.
यांचे अर्निंग सोर्स तपासा, काहीच नाही, पण संपत्ती अमाप आहे. म्हणून आमची मागणी आहे की या सर्व प्रकरणाच्या संदर्भात पहिली मागणी, SIT नेमल्या गेलीच पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्र.
पूर्ण महाराष्ट्रातल्या 2 मे 2012 नंतरच्या नियुक्ती प्रकरणाची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र स्तरावर मुख्यमंत्री महोदयाच्या आदेशानुसार SIT घोषित व्हावी आणि SIT द्वारा चौकशी केली जावी, सत्य बाहेर यावं, ही पहिली मागणी. दुसरी मागणी, भ्रष्ट संस्थाचालक, भ्रष्ट अधिकारी यांनी जी अमाप संपत्ती जमवली आहे त्यांच्या संपूर्ण संपत्तीची चौकशी करावी आणि ती संपत्ती सुद्धा शासन जमा करावी, कारण हा पैसा शासनाच्या तिजोरीतूनच लुटला गेलेला आहे, तो शासन दरबारी जमा झालाच पाहिजे, ही आमची मागणी.
सर, 2 मे 2012चा जो GR होता, ज्यामध्ये शिक्षक भरती बंदी, त्यानंतर परत मग एक GR की आपण काही विषयाला घेऊन आपण शिक्षक भरती करू शकता काही अटीनुसार आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयाला ते अधिकार दिले.
2014.
पण मग जर का त्यांना एखाद्या शाळेला एक शिक्षक घ्यायचा आहे, तर एक शिक्षक घ्यायचा तर ती नेमकी प्रोसेस काय असते की तो शिक्षक तिथे रुजू होतपर्यंतची, आणि मग यांनी त्यामध्ये काय फ्रॉड केला?
2 मे 2012च्या GR चा गाभा होता की नवीन नियुक्ती करता जाहिरात देण्याच्या दृष्टीने ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. ना हरकत प्रमाणपत्र न घेता संस्थांनी जाहिरात दिली, नवीन नियुक्ती केली, तर अशा नियुक्त्यांना शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांनी मान्यता देऊ नये. आणि समजा शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण उपसंचालक यांनी मान्यता दिली तर त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येईल, त्यांच्या विरुद्ध कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, असं 2 मे 2012च्या शासन निर्णयात. पण हजारो नियुक्त्या झाल्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय, त्यांना मान्यता दिल्या, त्यात 59 शिक्षणाधिकारी दोषी ठरले. शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी चौकशी करून घोषित केलं की राज्यातील 59 शिक्षणाधिकाऱ्यांनी शिस्तभंग केला. 2 मे 2012च्या शासन निर्णयाला त्यांनी बाजूला ठेवून त्यातल्या तरतुदीचा भंग करून मान्यता दिल्या, म्हणून या 59 शिक्षणाधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याची शिफारस शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शासनाकडे केली. ती शिफारस 2017-18 पासून मंत्रालयात धूळ खात पडली आहे. म्हणजे शिक्षण आयुक्ताची शिफारस सुद्धा भ्रष्टाचाराच्या दबावाखाली कचऱ्याच्या टोपलीत टाकण्यात आली आहे.
2014 मध्ये शासनानेच एक वेगळा GR काढला की गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषयाकरता जर शाळेत शिक्षक नसतील तर त्या विषयाकरता नियुक्ती करण्याकरता शासनातर्फे परवानगी देण्यात येईल, म्हणजे मंत्रालयाद्वारे परवानगी देण्यात येईल. मंत्रालयात सुद्धा याबाबत मोठा धंदा करण्यात आला. संस्थाचालक, भ्रष्ट संस्थाचालक हे मंत्रालयात जाऊन नियुक्तीची परवानगी, जाहिरात देण्याची परवानगी आणत होते. तिथे परवानग्या विकल्या जात होत्या आणि संस्थाचालक त्या परवानग्या विकत घेऊन नियुक्त्या करत होते, पैसा कमवत होते आणि पैसे देऊन त्यांच्या मान्यता आणि पुढे शालार्थ ID झाल्या. त्या सगळ्यांनी सरकारला, बेरोजगार शिक्षक कर्मचाऱ्यांना लुबाडलाय, लुटलाय. नैतिकता कोणतीही ठेवलेली नाही. शिक्षण क्षेत्र अनैतिकपणे वापरल्या गेलेलं आहे.
सर, पण ते पण काही डॉक्युमेंट जे आहेत ते पण काही बोगस बनवल्याची पण चर्चा आहे. काही ठिकाणी भंडारा गोंदियामधील प्रकरण आहे की त्यांनी जे GR देखील जे आले ते देखील बोगस बनवलेले आहे.
मंत्रालयातून नियुक्तीबाबत ज्या परवानग्या देण्यात आल्या त्या सुद्धा बोगस तयार केल्याच्या ची उदाहरणं आपल्या लक्षात आली आहे. म्हणजे दोन्ही प्रकार आहे. तिथे विकल्या गेल्या, त्या विकत आणले, काही बोगस तयार केले आणि त्याच्या आधारे सुद्धा नियुक्त्या झाल्या, त्याला मान्यता झाली, शालार्थ ID झाली आणि पैसा लुबाडला गेला.
सर, काही यादी मागच्या काही दिवसांमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या, 1056 लोकांची, त्यानंतर ते 244 लोकांच्या काही यादी नागपूर जिल्ह्यातल्या प्रसिद्ध झाल्या होत्या, ज्यामध्ये 2018 ते 23 पर्यंत ज्या काही भरती झाल्या त्या संदर्भामध्ये आणि शालार्थ ID दिल्या त्या यादीमध्ये असं दिसून आलं की एकच शिक्षक दोन ठिकाणी नोकरीवर आहेत, असे 6 ते 7 नावं त्या यादीमध्ये आले. म्हणजे एकतर डबल फ्रॉड तर झालाच बॅकडेटमध्ये दाखवून, परंतु एकच शिक्षक दोन ठिकाणचा पगार घेत.
हा सगळा फ्रॉड जो आहे तो यांनी एकत्र बसून ठरवूनच केलेला आहे. त्यामुळे या सगळ्यांना या संदर्भात पकडणं गरजेचं आहे. पण हे फक्त तुम्ही जे सांगितलं 1024 हे प्राथमिक शाळा नागपूर जिल्हा पुरतीच मर्यादित आहे. नागपूर जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळांचा विचारच नाही झाला. नागपूर जिल्ह्यातील ज्युनियर कॉलेजच्या नियुक्तीचा विचारच नाही झाला.
ज्युनियर कॉलेज.
त्याही ठिकाणचा जर असा फ्रॉड झालेल्या प्रकरणाचा विचार केला तर एक मोठी संख्या नागपूर जिल्ह्यातच निदर्शनास येईल. संपूर्ण राज्यात किती असेल अंदाज बांधणंही कठीण आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा घोटाळा आहे आणि याची SIT चौकशी झाली पाहिजे अशी तुमची तर मागणी आहे. सर, यामध्ये देखील आता SIT चौकशी करत आहेत, काही आरोपी अजूनही सापडत नाही आहेत. काही ठिकाणी 2 आरोपींचा शोध SIT मागच्या काही दिवसांपासून घेत आहे, उपसंचालकांचा, ते पोलिसांना सापडत नाही आहेत. पोलिसांवर देखील काही दबाव आहे असं वाटते?
दोन आरोपी सापडले नाही, पोलीस त्यांना अटक करण्याकरता प्रयत्न करतात आहे अशा बातम्या आहेत. एक वाघमारे निलेश जे अधीक्षक होते प्राथमिक विभागाचे, आणि दुसरे मेंढे जे शिक्षण उपसंचालक होते नागपूर विभागाचे. खरं म्हणजे पोलीसला सापडत नाही ही बातमीच मनाला न पटणारी आहे. पोलीस डिपार्टमेंट एवढं प्रभावी आहे की माणूस न आरोपी माणूस म्हणण्यापेक्षा आरोपी माणूस न सापडणं ही त्या पोलीस विभागाची अक्षमता आहे. ती त्यांनी अक्षमता दूर केली पाहिजे आणि यांना अटक केलीच पाहिजे, त्याशिवाय सत्य बाहेर येणार नाही.
सर, याविषयी परंतु राज्यभरामधील नेते मंडळी कोणी बोलताना दिसत नाही, कारण फक्त काही मोजके लोक आहेत जे बोलत आहेत किंवा काही सामाजिक कार्यकर्ते, शिक्षण क्षेत्रातले काही जाणकार आहेत तेच लोक बोलत आहेत. हा घोटाळा इतका मोठा आहे, काही लोक म्हणतात की व्यापमपेक्षा मोठा मोठा घोटाळा असण्याची शक्यता आहे, परंतु राज्यामध्ये ज्या पद्धतीने याचे पडसाद पडायला पाहिजे, खास करून विरोधी पक्षांकडून देखील, ते पडताना दिसत नाही.
खरं म्हणजे हे दुःखच आहे, सामाजिकही आहे, राजकीय शैक्षणिकही आहे. अनेक विषयावर राजकारणात खूप जोरजोराने बोलणारे आज कसे काय मूग गिळून बसले आहे याचं आश्चर्य तर शिक्षक म्हणून मला आहेच. काही लोक या विषयाला वेगळं वळण देण्याचाही प्रयत्न करतात. काही लोकांचे स्टेटमेंट आम्ही वाचले की सेवानिवृत्त उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून चौकशी करावी. ह्या प्रकरणाची व्यापकता आणि गंभीरता विचारात घेतली तर याला SIT शिवाय दुसरा मार्ग राहूच शकत नाही. आणि या प्रकरणात मीडियाने जो काही उठाव केला, मीडियाने हा विषय उचलल्यामुळे या विषयाला एक दिशा मिळाली. अन्यथा हा विषय कसा दाबला जाईल, कसा दबेल असाच प्रयत्न सर्व स्तरावरून सुरू असल्याचं चित्र आज आपल्यापुढे आहे. म्हणून खरं म्हणजे या संबंधात मीडियाला धन्यवाद दिला पाहिजे. आणि आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, मी आणि आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते या प्रकरणात सातत्याने प्रयत्न करतो आहोत, निवेदन देतो आहोत. खरं म्हणजे आम्ही आंदोलनं केली, SITच्या मागणीसाठी आंदोलन करणारी महाराष्ट्रातली एकमेव शिक्षक संघटना आहे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद. आपल्या मागण्यांसाठी, हितासाठी तर लढतोच, पण शिक्षण क्षेत्रातील घटकांच्या स्वाभिमानासाठी, सन्मानासाठी जो सन्मान आज डागाळला गेला तो पुन्हा प्रस्थापित व्हावा, शिक्षण क्षेत्रातील काळीमा दूर व्हावा, शिक्षण क्षेत्रातील पवित्रता पुन्हा पुनर्स्थापित व्हावी म्हणून SITची मागणी घेऊन आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आहोत. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आमचा विश्वास आहे. त्यांना या सर्व प्रश्नांची गंभीरता लक्षात आहे आणि निश्चित ते राज्यव्यापी SIT नेमतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, हा बोगस शिक्षक भरतीचा जो प्रश्न आहे तो तर आहेच, परंतु आम्ही 3 ते 4 दिवसा अगोदर देखील एक या संदर्भातील बातमी केली होती की बोगस विद्यार्थी म्हणजे एकच विद्यार्थी 4 ते 5 शाळेमध्ये दाखवून आणि त्या विद्यार्थ्यांना 4 ते 5 शाळांमध्ये दाखवून पटसंख्या आणि त्या आधारे अनुदान घेणं, त्या संदर्भातले सर्व लाभ घेणं, असे महाराष्ट्रामध्ये जवळपास 39 लाख बोगस विद्यार्थी असल्याची एक याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये आहे. तर तेथील काही लोकांनी देखील आम्हाला ती माहिती पाठवली, त्या आधारे आम्ही बातमी केलेली आहे. कशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पातळीवर घोटाळे चालू
हा घोटाळा सुद्धा नियुक्तीशी संबंधितच आहे आणि अन्य लाभही मिळवण्याकरता केलेले गैरकृत्य आहे. विद्यार्थी संख्या जास्तीची दाखवणं, नसलेली दाखवणं आणि त्या आधारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदं मिळवून घेणं आणि मग ती पदं नियुक्ती करून भरणं आणि त्या भरण्यामध्ये 40 लाख 30 लाख रुपये उकळणं, लुटणं हा धंदा आहे. आणि त्या विद्यार्थ्याच्या नावाने ज्या काही सोयी सवलती मिळतात त्याही हडप करणं, हा सगळा फ्रॉड भ्रष्ट शाळा संचालक या सर्व संबंधितांना हाताशी धरून करतात. याच्या मागे भ्रष्ट शाळा संचालकच आहे. आणि दुर्भाग्य आहे या व्यवस्थेमधलं की तोच अजून आउट ऑफ पिक्चर आहे, तो अजून पकडला जात नाही आहे. त्या सगळ्यांना पकडून सेंट्रल जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था करणे ही खरं म्हणजे काळाची गरज आहे.
आहेत? सर, शेवटचा एक प्रश्न की हा सगळा जो घोटाळा चालू आहे याचा परिणाम शिक्षण क्षेत्रावर काय होणार आहे? कारण संस्थाचालक, अधिकारी, शिक्षक, बोगस शिक्षक हे तर आपापल्या पद्धतीनं त्यांची सेटलमेंट तर करतच आहेत, पैसे कमावत आहेत, परंतु जो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतो त्याच्या शिक्षणावर काय परिणाम होणार?
याचा विद्यार्थ्याच्या मानसिकतेवर खूपच वाईट परिणाम होतो. दुष्परिणामच आहे, वाईट म्हणता येणार नाही, वाईट सौम्य शब्द होईल, दुष्परिणामच आहे. शिक्षणात संस्कार आहे, शिक्षणातून संस्कार व्हायला पाहिजे. या सर्व घटनांमुळे शिक्षण क्षेत्रात कुसंस्कार कृतीतून होताना दिसते आहे आणि हे कुसंस्कार घेऊन जे विद्यार्थी घडतील ते आपल्या जीवनामध्ये या कुसंस्काराचाच उपयोग करायला लागले तर समाजामध्ये माणुसकी शिल्लक राहील का, असा प्रश्न निर्माण होईल.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी कशा पद्धतीनं हा घोटाळा झालेला आहे त्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण राज्यभर या प्रकरणाची SIT चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला देखील केलेली आहे. परंतु आता बघावं लागेल की सरकार या प्रकरणी किती गंभीर आहेत, संपूर्ण राज्यभर चौकशी करतात की फक्त नागपूरपुरतीच चौकशी राहतात आणि जे काही आरोपी सापडत नाही आहेत त्याविषयी देखील सरांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. आपण या प्रकरणी लक्ष देत आहेत, वारंवार या संदर्भातील नवनवीन अपडेट्स घेऊन येत आहेत. यापुढे देखील याच पद्धतीचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. तोपर्यंत At Post Marathi बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.